नमस्कार, मी निकेत इंगळे, प्रवक्ता, मीरा भाईंदर शहर जिल्हा शिवसेना. निवडणूक पार पडली आणि भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने निवडणुका लढलेत आणि निवडून आलेत, त्यांचं मुख्य उद्देश काय होता ना, तो आता आपल्याला 2 दिवसापूर्वी कळतोय. 2 दिवसानंतर बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी मुंबईमध्ये बिहार भवन बांधणार असं जाहीर केलं आणि त्याच्यासाठी निधी सुद्धा दिला. जवळपास 314 कोटींचा निधी त्यांनी मंजूर केलेला आहे. मुंबईकरांनो आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठी जनतेंना एवढं सांगणं आहे की ही मंडळी बिहारचा विकास करण्यासाठी तेवढा पैसा जर खर्च केला असता तर ही मंडळी मुंबईत आली नसती. पण मुंबईमध्ये बिहार भवन बांधतायत आणि बिहार भवनासाठी इतका कोट्यावधी रुपयांचा खर्च हे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे नेते करत आहेत. त्यांना एवढंच सांगणं आहे की असल्या प्रकारचं बिहार भवन किंवा कुठल्याही प्रकारचं बिहार भवन, इतर भवनं बांधण्यापेक्षा तुमच्या समाजाचा विकास करायचा असेल तर स्वतःच्या राज्यांमध्ये हे पैसे खर्च करा. या भवनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही तीव्र विरोध करणार आहोत आणि अशा प्रकारचा कुठलाही प्रकार जर मुंबईत किंवा मीरा भाईंदर शहराच्या आसपास कुठेही जर करण्याचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही तीव्र पद्धतीने विरोध करणार आहोत.